नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी मल्लेश्वरम म्हणजेच बँगलोरमध्ये असणाऱ्या युनिव्हर्सिटी थ्रू नोटिफिकेशन थ्रू आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक कळवण्यात येत आहे की ज्या विद्यार्थ्यांचं बी एम एस कंप्लीट झालेलं आहे, मग त्यांचं बी एम एस महाराष्ट्र राज्यामधून होऊ दे किंवा इतर कुठूनही झालेलं असेल, आणि अशा विद्यार्थ्याला एम डी किंवा एम एस ज्यामध्ये B M S M D किंवा एम एस करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक शेवटची आणि सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन करण्याची संधी शेवटची उपलब्ध झालेली आहे. अशा ज्या विद्यार्थ्यांना नीटची एक्झाम दिलेली आहे, त्याचबरोबर इलिजिबिलिटी क्रायटेरिया पंचवीस टक्क्यानं डाऊन आलेला आहे. म्हणजे जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया होता तो ओपन कॅटेगरीचा जो आहे तो शहाण्णव एवढा आहे. नाईंटी सिक्स मार्क्स असणाऱ्या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी कर्नाटक राज्यामध्ये आपल्याला एम डी एम एस म्हणजेच त्यामध्ये स्त्रीरोग व प्रसूतीतंत्र, शर रचना शारीर, शरीरक्रिया, त्याचबरोबर रसशास्त्र, स्वस्थवृत्त, कायचिकित्सा, शल्यतंत्र आणि अगतंत्र, संहिता सिद्धांत, पंचकर्म अशा प्रकारच्या क्लिनिकल नॉन क्लिनिकल असणाऱ्या द्रवगुण विज्ञान अशा प्रकारच्या वेगळ्या क्लिनिकल आणि नॉन क्लिनिकलसाठी एम डी किंवा एम एस करायची असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना नाईंटी सिक्सच्या वरती मार्क्स आहेत अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आपल्याला एक सुवर्णसंधी उपलब्ध होत आहे. ती सुवर्णसंधीचा ज्या विद्यार्थ्यांना लाभ घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला शंभर टक्के कायचिकित्सापासून प्रसूतीतंत्रापासून ते अगदी द्रव्यगुण विज्ञानापर्यंत सर्व एम डी किंवा एम एस ॲडमिशन करून देण्यासाठीची संपूर्ण सुविधा म्हणजे विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशनपासून कॉलेजवर पोहोचेपर्यंतची इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला या माध्यमातून देऊ. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ज्यांचं अलॉटमेंट झालेलं नाही असे विद्यार्थी पण संपर्क करू शकतात. ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही असे विद्यार्थीसुद्धा संपर्क करू शकतात. ज्यांची व्हेरिफिकेशन स्लिप निघालेली नाही असे पण विद्यार्थ्यांची आम्ही व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करून देऊ. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत पी जीचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही किंवा एखादं काही सीट मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सर्वात शेवटची संधी उपलब्ध आहे. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत पाठवा की जेणेकरून आपल्याला या संदर्भातल्या सर्व गोष्टी आम्ही सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या करिअरच्या मार्गामधील हा मैलाचा दगड बनावा यासाठी हा आम्ही व्हिडिओ बनवल, हा जो आम्ही चॅनल बनवला आहे ह्या चॅनलला तुम्ही जर ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.